महाराष्ट्रातल्या सध्याच्या परिस्थिती संदर्भात Sharad Pawar आंनी मोठं वक्तव्य केलंय. महाराष्ट्रामध्ये सध्या वेगळं चित्र दिसतंय आणि समतेचा विचार अस्थिर होतानाचं चित्र आहे, असं Sharad Pawar म्हणतायत. महाराष्ट्रासमोर मोठं आव्हान आहे आणि काय वाटेल ती किंमत देऊन maharashtra एकसंघ ठेवण्यासाठी प्रयत्न करणार, अशी ग्वाहीही Sharad Pawar आंनी दिलेली आहे.
महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतो का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वाटेल ते किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण maharashtra एकसंघ कसा नाही, महाराष्ट्राच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल आणि महाराष्ट्राचा लौकिक तो पुढे नेण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याच्यासाठी तुमची माझी सगळ्यांची सिद्धता असली पाहिजे.